नमस्ते, मी jayashree wabale zaware. आज माझी अंगणवाडी आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते ताईंनो तुमचं. तर सर्वप्रथम आपल्या संघटनेच्या सर्व रणरागिणींना माझा मानाचा मुजरा आहे की ज्यांनी आपल्या संघटनेला भरपूर प्रेम दिलं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला प्रेम दिलं आहे. माझी अंगणवाडी हा जो यूट्यूब परिवार आहे त्याला पण त्यांनी भरभरून प्रेम दिले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या ताईंनी या संघटनेला प्रेम दिलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई आम्हाला तुमचे व्हिडिओ यासाठी पण आवडतात की त्याच्यामध्ये जास्त काही वेळ घेत नाही तुम्ही, जास्त काही आडेवेडे घेत नाही, जे काही तुम्हाला बोलायचं असतं ते टपकन बोलून टाकता. <laughs> ते पण आहे ताईंनो, कारण की आपल्याला काही कुठलं व्ह्यूज कमवायचे नाही, आपल्याला काही त्याच्यामधून काही पॉप्युलरिटी मिळवायची नाही किंवा काही नाही ताईंनो. हे फक्त चॅनल, हे सोशल मीडिया आहे तो फक्त एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. कारण की ज्या ताई आपल्या तळागाळात आहेत, एकदम आदिवासी भागात आहेत, तर म्हणजे शेवटच्या महाराष्ट्रातील शेवटच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपली ही संघटना पोहोचली पाहिजे आणि आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना जे गरजेचं आहे ती माहिती पोहोचली पाहिजे. हाच प्रयत्न आपल्या युनियनतर्फे केलेला आहे, ह्या चॅनलतर्फे केलेला आहे ताईंनो. तर माझी अंगणवाडी चॅनलला ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडीच्या मोबाईलमधून होत नसेल तर घरच्यांच्या मोबाईलमधून करा, पण प्रत्येक घरामध्ये एक माझी अंगणवाडी चॅनलला सबस्क्रायबर असू द्या, जेणेकरून कुठली पण जी काही अपडेट असेल ती तुम्हाला लवकर तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ खास बनवलेला आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त FRSसाठी, कारण तुम्हाला माहिती आहे मी काही आडेवेडे जास्त घेणार नाही, सरळ मुद्द्यावरच येणार आहे. ताईंनो, आजचा व्हिडिओ खास FRSसाठी बनवलेला आहे. फेस रिकॉग्नायझेशन सिस्टीम जी शासनाने मुलांना आता THR वाटपमध्ये आणलेली आहे. THR वाटताना जी फेस कॅप्चर असेल, eKYC असेल लाभार्थ्याची, तर ती करणं जे बंधनकारक केलेलं आहे त्या विषयावर आज खास व्हिडिओ मी घेऊन आले आहे ताईंनो. आणि स्वतः मी, माझा सर्वे तर जास्त आहे, माझा 150 सर्वे आहे, पण जेव्हा मी लाभार्थ्याची KYC करत होते त्यावेळेस मला भरपूर अडचणी आलेल्या आहेत आणि ते पोषण ट्रॅकरचे व्हिडिओ बनवणाऱ्यांना पण त्या अडचणी आलेल्या आहेत. सर्व ताईंना याची जाणीव आहे की पोषण ट्रॅकरमध्ये काम करत असताना किती अडचणी येतात. आता काही ताईंची दुटप्पी भावना असते, कोणी FRS करण्यासाठी व्हिडिओ लावत आहे, त्यामध्ये काय अडचणी येतात त्यासाठी व्हिडिओ लावतात, परत म्हणतात की आम्हाला पण अडचणी येतात, ते मी समजू शकते तुमच्या अडचणी. म्हणजे ताईंनो, काहींचा असा दुतोंडी म्हणजे दोन तोंड असल्यासारखं बोलतात, इकडनं पण बोलतात तिकडनं पण बोलतात, पण आपलं तसं नाही आहे ताईंनो, तुम्हाला माहिती आहे.
आपला एक आणि एकच वार असतो, एक आणि एकच बाजू असते, एक आणि एकच ठाम निर्णय असतो. तर त्या प्रकारे जसं आपण FRS करत आहे तर FRSमध्ये अनेक चुका आहेत ताईंनो. म्हणजे जसे की नेटवर्क इश्यू असेल, त्यानंतर फेस कॅप्चर घेताना तीच व्यक्ती पाहिजे, त्या व्यक्ती म्हणजे ज्या अवस्थेत मागचा फोटो काढला होता त्याच कंडिशनमध्ये आत्ताची व्यक्ती असणे गरजेचे आहे. अशा खूप जाचक अटी ह्या FRSमध्ये लावलेल्या आहेत. म्हणजे लाभार्थ्यांना आहार घेण्यासाठी या FRS सारख्या जाचक अटीमधून जावं लागत आहे, ज्याचा खूप मोठा तोटा आहे. जास्त करून शहरी भागात किंवा इतर ज्या म्हणजे जे सधन घरातले आहे, श्रीमंत घराण्यातले जे लाभार्थी आहेत, जे पाल्य आहेत, त्यांना एवढं याचा तोटा होणार नाही. परंतु ताईंनो, जे आपल्याकडे आदिवासी भागात आहे, ग्रामीण भागात आहे, त्या त्या लाभार्थ्यांना खरोखर आहाराची गरज आहे, तर त्या लाभार्थ्यांसाठी ही निश्चितच हानिकारक गोष्ट असू शकते ताईंनो. कारण कसं की FRS जर केलं नाही, फोटो कॅप्चर दिला नाही, OTP दिला नाही, तर हा लाभार्थी त्या अन्नापासून वंचित राहणार आहे. आता झाला प्रश्न की आहार हा निकृष्ट दर्जाचा येतो, त्याच्या संदर्भात अनेक व्हिडिओ लावलेले आहे, विधानसभेत चर्चा झालेली आहे, पावसाळी अधिवेशनातही चर्चा होतीये, मागेही अधिवेशन झालं होतं त्यावेळेसही निकृष्ट आहाराबाबत विचारणा केली गेली होती. वेगवेगळ्या आहारामध्ये म्हणजे असे किडे निघतात, आळ्या निघतात, कुठे पाली सापडला, उंदीर सापडला, अशी आपल्या आहाराचा निकृष्ट दर्जा आहे ताईंनो. आणि हल्ली एकच आत्ता घटना घडली आहे की ज्या आमदार खासदार जे आमदार होते आत्ताच्या अधिवेशनामध्ये, त्या आमदारांच्या जेवणामध्ये जेवण थोडी निकृष्ट दर्जाची होती, डाळ थोडी म्हणजे असेल नसेल तर त्यांनाच माहिती, बट त्यांनी असं सांगितलं की डाळ निकृष्ट दर्जाची आहे म्हणून त्या कॅन्टीनच्या मालकाला, मॅनेजरला मारहाण झालेली आहे. आणि फक्त एक वेळचं डाळ निकृष्ट असली तर तेवढी मारहाण त्यांना केली गेली आहे. आणि इथे वर्षानुवर्ष ताईंनो, वर्षानुवर्षे आपल्या लाभार्थ्यांना निकृष्ट पद्धतीचा आहार दिला जात आहे, मिक्स करून आहार दिला जात आहे, त्याला तेल, मीठ, मिरची, हळद असं तांदळाला चोळलं गेलेलं आहे. त्या तेलाचा काही दिवसांनी घाण वास येत आहे, उग्र वास येत आहे आणि ते अन्न खाण्याजोगं नाही आहे, ते अनहायजेनिक आहे. कुठल्या प्रोसेसमध्ये कुठे भरलेलं आहे, त्या पॅकेटमध्ये वेगवेगळ्या प्राण्यांचे अवशेष सापडले आहे आणि अतिशय घाण वास त्या आहाराला येत आहे. असा आहार खाऊन खरंच लाभार्थी कुपोषित, लाभार्थ्यांचं कुपोषण खरंच कमी होणार आहे का ताईंनो? सरकारला या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की इतके दिवस झाले रेशनचं धान्य असेल किंवा आपल्या अंगणवाडीत येणारा पूरक पोषण आहार असेल किंवा THR take home ration असेल किंवा सुकडी जी म्हणतो आपण लाभार्थ्यांना ती असेल, ती अतिशय निकृष्ट दर्जाची येत आहे ताईंनो. आणि खरंच खरं मला तुम्हाला सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून की जे लाभार्थी कुपोषित आहे ते 100% अजून कुपोषितच होणार आहे. आता काल परवा औरंगाबाद म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरची बातमी होती की कुपोषणांची संख्या वाढली आहे.
एक सर्वे होता त्यांच्याकडे, त्या सर्वेनुसार कुपोषित मुलांची संख्या वाढलेली आहे, ती आकडेवारी लपवली जाते. आता याला जबाबदार कोण ताईंनो? याला जबाबदार 100% शासन आहे. जर अशा प्रकारचा निकृष्ट आहार असेल, ती सुकडी असेल पिठासारखी, ते तांदूळ असेल, तांदळाची क्वालिटी चांगली आहे पण त्याला मीठ मिरची हळद चोळून दिलेली आहे, ते मल्टी मिक्स केलेलं आहे, ते मल्टी मिक्स केल्यामुळं त्याला इतका घाण वास येतो ताईंनो आणि अतिशय लाभार्थी ते म्हणजे घेऊन जाण्यास तयार नाहीत. जर आज लाभार्थ्यांना कडधान्य, तृणधान्य, त्यांना ज्वारी, गहू किंवा मागच्या वेळेस जे काही त्यांना धान्य देण्यात येत होतं, हरभरा असेल, वेगवेगळी कडधान्य असेल, मटकी असेल, मसूरची डाळ असेल, मुगाची डाळ असेल, अशा प्रकारचा जर खाण्यायोग्य आहार जर त्यांना दिला गेला ताईंनो तर निश्चितच लाभार्थी हे अंगणवाडीत आहार घ्यायला येतील, KYC पण करतील आणि फोटो कॅप्चरला पण दर महिन्यात येतील. तर अशी परिस्थिती सध्या आहे ताईंनो की आहारामध्ये बदल होणं गरजेचं आहे. एक वेळची डाळ निकृष्ट असली म्हणून आमदार खासदार एवढा म्हणजे एवढा इश्यू करतात त्या गोष्टीचा. आणि तर मला सांगा, वर्षानुवर्ष इथे गरीब जनतेला निकृष्ट प्रकारचे रस्ते, निकृष्ट प्रकारच्या योजना आणि निकृष्ट प्रकारच्या सर्वच धान्य, आहार हे सगळं निकृष्ट येत आहे. तर याचा जाब जनतेने, सामान्य जनतेने कुणाला विचारायचं आहे ताईंनो? ही सुद्धा खूप खेदजनक गोष्ट आहे. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ लावण्याचं खरंच कारण हेच आहे की FRS. तर खरं ताई, तुम्हाला सगळ्यांना ताईंना मला सांगायला आनंद वाटतो की 1975 साली आपल्या ज्या अनुताई वाघ आहेत किंवा ताराबाई मोडक आहेत, या ताईंनी आपल्यासाठी अंगणवाड्या उघडल्या होत्या. लाभार्थ्याला आपण म्हणतो ना की गावात आली अंगणवाडी, बाळाला लागेल शिक्षणाची गोडी, बरोबर ना? म्हणजे अंगणवाड्या तयार झाल्यानंतर आपल्या मुलांना अंगणवाडीत पाठवलेलं आहे त्या काळापासून. आणि अंगणवाडीचा अर्थच हा आहे की मुलांना शिक्षणाचा लळा लागावा, मुलांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांचं पोषण व्हावं, त्यांनी शिक्षणासोबत, आनंददायी शिक्षणासोबत त्यांनी आहार घ्यावा, पौष्टिक आहार घ्यावा आणि त्या पाककृतींपासून जो THR असेल त्यांच्यापासून, पाककृतीपासून वेगवेगळ्या प्रकारचा पौष्टिक आहार असेल त्यापासून त्या लाभार्थ्याचं निश्चितच कुपोषण दूर झालं पाहिजे, या अर्थी अंगणवाड्या सुरू केल्या गेल्या होत्या. आणि मुलाला शिक्षणाची गोडी लागते, एक आवड निर्माण होते, त्यासाठी अंगणवाडी. आणि आज तुम्हाला सांगते ताईंनो, या ऑनलाईन कामाच्या जगामध्ये तीन तेरा आणि पार बोजारा झाले आहे अंगणवाडीचा. तुम्हाला सांगतो, इतक्या माझ्या भगिनी हैराण झालेल्या आहेत ऑनलाईन कामाच्या वैतागामुळे ताईंनो. मला माझा ऑनलाईन कामांना विरोध नाही ताईंनो, पण हे जे पोषण ट्रॅकर जे ॲप आहे त्यामध्ये ज्या प्रकारचे KYC करायला सांगत आहेत. तर मला सांगा, तुम्ही लाभार्थ्याला काही सोनं देत आहेत का? का लाभार्थ्याला काय तुम्ही असं देत आहे की तुम्हाला दर महिन्याला KYC पाहिजे, फोटो कॅप्चर पाहिजे? अरे एकदा लाभार्थी KYC म्हणजे काय ताईंनो, त्यांना OTP पाठवून तो लाभार्थी जिवंत आहे, तो लाभार्थी अंगणवाडीत आहार घेत आहे याचा पुरावा देणे. मग मला सांगा, वर्षातून एकदा जरी KYC केली किंवा त्या लाभार्थ्याची 5 वर्षातून एकदा KYC केली तरी काही हरकत नाहीये ताईंनो. आणि दर महिन्याला फोटो कॅप्चर करणं हे तर एकदम चुकीचं आहे ताईंनो. कारण मला सांगा, दर महिन्याला अंगणवाडीत आहार येतो का? नाही. म्हणजे ज्या वेळेस ते आपल्याला नियम शिकवतात त्या आपल्याकडून काही चूक होऊ द्या ताईंनो, किंवा आपल्याला काही त्यांना निवेदन द्यायचं असेल तर त्यावेळेस ते नियम दाखवतात ताईंनो. तुमच्या लक्षात येत असेल ही गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला काही निवेदन द्यायचं असेल तर त्यावेळेस ते नियम दाखवतात. मग मला सांगा, कोणत्या अंगणवाडीत दर महिन्याला आहार येतो? कोणत्या अंगणवाडीत दर महिन्याला आहार येतो? हा नियम आहे का? नाही. कारण दर 2 महिन्याच्या नंतरच, म्हणजे दर तिसऱ्या महिन्यामध्ये 2 महिन्यांचा आहार येतो. मग जर 2 महिन्यांनी 3 महिन्यातून आहार अंगणवाडीत येत असेल तर दर महिन्याला लाभार्थी पालक KYC करण्यासाठी येणार का? आणि त्याने KYC करण्यासाठी का यावं जर तो आहारच नेत नसेल, आहार नेण्यासाठी इच्छुक नसेल? आता काही ताईंचं म्हणणं असं, सुपरवायझरचं म्हणणं असं आलं की आहार नेण्यास इच्छुक नसेल तर तुम्ही तिथे ऑप्शनमध्ये जाऊन आहार नेण्यास इच्छुक नाही असे दाखवा. परंतु आहार नेण्यास इच्छुक नाही असे दाखवल्यानंतर लाभार्थी यादीमध्ये लाभार्थी कमी होणार आहे आणि मग ते आपोआपच सर्वे कमी होणार आहे. मग पुन्हा अंगणवाडीवर बंद होण्याची टांगती तलवार येणार आहे. त्यामुळे खोटं काम शासन करून घेत आहे. दर महिन्याला आहार अंगणवाडीत येत नाही ताईंनो, याला जबाबदार कोण आहे? 9 जुलैचा संप झाला ताईंनो. मी तुम्हाला आधी पण हात जोडून सांगितलं होतं की संपामध्ये आपली नवीन संघटना आणि त्यासोबत सीटूशी असंलग्न ज्या काही संघटना होत्या त्या पण या संपात सहभागी नव्हत्या. कारण की हे जे त्यांचं जे नाटक चालतं त्या नाटकामध्ये आता कोणीच सहभाग घेत नाही ताईंनो, कारण या नाटकाला आता कोणी साथ देणार नाहीये. ह्या संप झाल्यानंतर अजून कडक कायदे कानून कडक करण्यात आले. आम्हाला तीव्र सूचना देण्यात आलेल्या आहे, सक्त सूचना दिलेल्या आहे की 2 दिवसात तुम्हाला FRS झालंच पाहिजे, KYC पूर्ण झाले पाहिजे, फोटो कॅप्चर झाले पाहिजे. मी स्वतः कालपासून ताईंनो इतकं ते म्हणजे वजन उंची भरल्यानंतर आता KYC करण्यासाठी किंवा राहिलेले किंवा जे फोटो कॅप्चर करण्याचं काम करत आहे ताईंनो, अक्षरशः फोटो कॅप्चर होत नाही किंवा तो सबमिट होत नाही किंवा प्रोफाईलमध्ये जरी जाऊन फोटो कॅप्चर केला तरी तो इकडे दिसत नाही आणि पुन्हा या महिन्याचं फोटो कॅप्चर होत नाही. अनेक अडचणी आहेत त्याच्यामध्ये. तर आपण नेहमी सांगतोच की लाभार्थ्याचा OTP जात नाही, लाभार्थ्याच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केलेला नाही. जरी आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी असेल त्या त्रुटी दूर केल्या तरी पण काही काही लाभार्थ्यांकडे आधार कार्डच नाही, काही लाभार्थ्यांकडे मोबाईलच नाही. अशा ज्या ऑनलाईन अडचणी आहेत त्या कोण समजून घेणार आहे ताईंनो? आणि मुळातच मला काय म्हणायचं आहे की फक्त आणि फक्त FRSला महत्त्व देऊन तुम्ही अंगणवाडीचा बोजारा का करू राहिली?
तुम्ही फक्त FRSला महत्त्व देऊन अंगणवाड्यांचे 3 13 का वाजवलेत? खरं सांगते तुम्हाला ताईंनो की अंगणवाड्या जर बंद करायच्या असतील आणि अंगणवाड्या जर आता बंद होतील किंवा अंगणवाडीची लाभार्थ्यांची संख्या कमी होत असेल तर याचं कुठंतरी सरकार जबाबदार आहे. तुम्ही काळजी करू नका ताईंनो, तुम्ही स्वतः दोषी नाहीये. याच्यावर सर्व आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या ताई मिळून याच्यावर लेखी तयार करू आणि कोर्टाकडे सुद्धा हे लेखी तयार करू का आज अंगणवाड्यांची संख्या जर कमी होत असेल, अंगणवाड्यांकडे जर आज लाभार्थी नसेल तर तो फक्त आणि फक्त शासनामुळे नाहीये ताईंनो. मला सांगा कोणत्या वेळेत लाभार्थ्याची KYC करायची, लाभार्थ्यांना कोणत्या वेळेस आहार वाटायचा? जे नवीन वेळापत्रक आलेलं आहे त्या वेळापत्रकामध्ये लाभार्थ्याला आहार वाटायचा कधी, ही वेळ दिलेली आहे का? वेळापत्रक बनवणाऱ्यांनी मला याचं उत्तर द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ताईंनो की आहार वाटायचा, आहारासाठी जर एवढी तुम्ही वाट लावली अंगणवाडीची, एवढं KYC करा, एवढं त्यांचे फोटो काढा, एवढं त्यांना सोनं देऊ राहिले तुम्ही, त्याच्यासाठी आमचा वेळ अख्खा जाऊ राहिला FRSसाठी. तर मग मला एक सांगा की ते लाभार्थ्यांनी कसं, अंगणवाडी ताईंनी कसं मॅनेज करायचं आहे? त्याच्यामध्ये आहार वाटायची जर वेळच दिलेली नाहीये ताईंनो, जर आहार वाटायची वेळ दिलेली नाही तर त्या आहाराला एवढं अवास्तव महत्त्व का दिलेलं आहे तुम्ही? 0 ते 3च्या आहार वाटपासाठी, KYCसाठी, FRSसाठी एवढं ताईंना दबावाखाली आणलं जात आहे. तर असं ऐकण्यात आलं आहे की आत्ता चेंबूरला, म्हणजे मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये आपल्या चेंबूरच्या एका ताईने आत्महत्या केलेली आहे ताईंनो. तर खूप म्हणजे खूप माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे ताईंनो की एवढं टोकाचं पाऊल उचलू नका, आत्महत्येपर्यंत जाऊ नका. काम आज आहे उद्या नाही. आपण आपलं असणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा हजार वेळा अशी लात मारू आपण या नोकरीला, परंतु आपला जीव गमावू नका. आपल्या लेकरा बाळांचा विचार करा, आपल्या कुटुंबासाठी आपल्या कुटुंबाचा विचार करा. काम असेल नसेल काळजी करू नका, परंतु तुम्ही स्वतः हे टोकाचं पाऊल उचलू नका. मान्य आहे की बराच त्रास होत आहे, पण हेही दिवस जातील ताईंनो. काहीतरी आपण तोडगा FRSवर करणारच आहोत. पण FRSमुळं नोकरी जाईल असा कुठं GR नाही आहे, FRSमुळं मानधन कपात होईल असा कुठं GR नाही आहे. आणि असं जर कुठं तुम्हाला धमक्या मिळत असतील तर त्या धमकीला बळी पडू नका ताईंनो. FRSमुळं आपला काहीही वाकडं होणार नाही आहे. एवढंच आहे की FRS नाही केला तर आपल्याला प्रोत्साहन भत्ता कमी मिळणार आहे किंवा तो मिळणार नाही किंवा काय असतील ते असतील. पण FRS या अंगणवाडीचं काम नव्हे. FRSसाठी अंगणवाड्या चालत नाही. अंगणवाडीची आपली सेवा आणि उद्दिष्टे तुम्ही आठवा. ज्या जुन्या ताई माझ्या व्हिडिओ बघत आहेत त्यांनी मला सांगा आपल्या सेवा आणि उद्दिष्टे काय आहे. आपलं लसीकरण, गरोदर माता, आपल्या बालकांचं पूर्वप्राथमिक शिक्षण, ECC day, आपल्या लाभार्थ्यांचं म्हणजे किती पूरक पोषण आहार, आपले सेवा काय, आपले उद्दिष्ट काय, आपल्या अंगणवाड्या कशासाठी चालवलेल्या आहेत आणि कशासाठी उघडल्या आहेत, ते सेवा उद्दिष्ट तर याचा विसर शासनाला पडलेला आहे. आणि आता ही वेळ आलेली आहे की आपली सेवा आणि उद्दिष्ट याच्यासाठी अंगणवाडी चालवण्याची वेळ आलेली आहे, FRSसाठी अंगणवाडी नाही. आता वरून तुम्हाला सांगते 9 जुलैच्या संपाने तर काही साध्य झालेलं नाहीये आणि उलट तुम्हाला सांगते इतका वरिष्ठांचा ताण वाढलाय आणि FRSसाठी खूप दबाव आणत आहेत आणि कुठल्या परिस्थितीत पालक हे फोन करून सुद्धा येत नाही आहे. मला सांगा, आज 150 लाभार्थ्यांचा सर्वेमध्ये आज 150 लाभार्थ्यांना फोन करून अंगणवाडीत बोलावणे किती वेळ खाऊ गोष्ट आहे, किंवा जर त्यांच्या होम टू होम दारोदार जाणे किती किचकट गोष्ट आहे. मग लाभार्थ्यांना शिकवायचं कधी? मला सांगा, जर आपल्या अंगणवाडीत लाभार्थी येत नसेल तर याला पूर्ण पूर्ण सरकार दोषी आहे. अंगणवाडीत लाभार्थी बोलवायचे कधी आणि कोणी बोलवायचे आणि बोलवले बी आणि तर लाभार्थी येणार कसे ना? लाभार्थी डायरेक्ट इंग्लिश मिडियमकडे जाऊ राहिले. जर तुम्ही अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन कामं लावू राहिले, रजिस्टरवर रजिस्टर आहे, माहित्या भरायच्या आहे, त्यांना खूप लिखाणं आहे, ऑनलाईन माहिती आहे, मग त्यांनी मुलांना शिकवायचं कधी? निदान जेवढा पूर्व प्राथमिक शाळेचा शिक्षणाचा वेळ आहे ताईंनो, तेवढ्या वेळेत तरी त्यांना शिकवू द्या. अंगणवाडीच्या मुलांना आम्हाला शिकवू द्या. माझे हात जोडून सरकारला विनंती आहे की जर तुम्हाला अंगणवाडी, तुम्ही मराठी शाळेची पटसंख्या टिकवण्यासाठी अंगणवाड्या मराठी शाळेला जोडत आहे किंवा काय तुमच्या योजना आणत आहात, पण अरे अंगणवाडीतच लाभार्थी राहिला नाही तर तुमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये लाभार्थी कुठून येणार आहे? आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? अंगणवाडीच्या लाभार्थ्यांची सरकारला माझी एकच विनंती आहे ताईंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त टॅग करा की आपल्या जर लाभार्थ्यांची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला हे ऑनलाईन कामं सरकारने पहिले बंद करणं गरजेचं आहे, मुलांना शिकून देणं गरजेचं आहे. काय त्या पहिल्या काळच्या बालवाड्या होत्या, अंगणवाड्या होत्या, जिथे मूल आनंदाने शिकत होतं, त्याला ताई पण पूर्ण वेळ शिकवत होत्या, आनंदाने खात होतं, आनंदाने सगळ्या गोष्टी होत होत्या, तेव्हा काय THR वाटत नव्हतो का? आज तुम्हाला सांगते 45 ते 50 वर्षे झाले योजनेला, तर जुन्या काळापासून टेक होम रेशन म्हणजे आपण सुकडी 0 ते 3च्या आणि गरोदर स्तनदांना तेव्हाच्या काळापासून आपण आहार देतोय. मग जुन्या काळापासून आपण तेव्हा आहार देत नव्हतो का? ही बाब केंद्र शासनाच्या डोक्यात येत नाही का? आज 50 वर्षे झाले ICDS योजना चालू आहे, तर तेव्हा आपण त्यांना आहार देत नव्हतो का? त्याच्या संदर्भात आपण रजिस्टर ठेवत नव्हतो का? सह्या अंगठे घेत नव्हतो का? मग आता हे FRS आणून सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे? आणि जर केंद्र सरकारने ही काम वाढवलं आहे तर केंद्र सरकारला माझा जाब आहे, 2017 नंतर तुम्ही 1 रुपया तरी मानधन वाढवलं का? तुम्ही काम वाढवलं आहे, तुम्ही आमच्या अंगणवाडी ताईंचं मानधन वाढवलं का? मला याचं उत्तर पाहिजे केंद्र सरकारकडून. आज महागाई वाढली आहे, आज अंगणवाडीचे एवढे, अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताईचे एवढे हाल आहे, एवढ्या कमी मानधनात त्या काम करतात आणि त्यांना अक्षरशः कुठलाही मान सन्मान नाहीये, त्यांच्या फक्त कामाची वाहवा केली जाते. व काय म्हणतात ना ती म्हण नाही का, वर वर माया आणि उपाशी नीच ग बाया, तशी अवस्था अंगणवाडी सेविकांची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा अंगणवाडी सेविकांचं कौतुक करतात, मुख्यमंत्री पण कौतुक करतात, उपमुख्यमंत्री, अख्खं जग कौतुक करतं, परंतु प्रत्यक्षात उपाशी मारायची वेळ तिच्यावर येते आणि उपाशी मारायची वेळ तिच्या कुटुंबावर आलेली आहे. एकीकडे म्हणायचं घटस्फोटित विधवा आणि सर्व एकल महिलांना शासन आधार देतंय आणि दुसरीकडे अशा प्रकारे त्यांचे हाल हाल करतंय. आज आपल्या ताई ह्या BP, sugar आणि डोळे, काहींचे चष्मे नंबर वाढले, त्यांना म्हणजे ऑनलाईन काम सहन होत नाहीये. आपल्या 50 वर्ष, 45-50च्या वरच्या ताईंना ऑनलाईन काम जमत नाही. 60-65, 60 वर्षाच्या पुढच्या ताईंना ऑनलाईन काम येत नाहीये. अक्षरशः त्यांना वाटतंय आता नोकरी सोडून द्यावी. ती 40 वर्ष त्यांनी आनंदाने नोकरी केली, पण आज या शेवटच्या क्षणी त्यांना वाटतंय की कुठंतरी आपण या नोकरीला राजीनामा द्यावा. एवढं टेन्शन आलंय, 50, 55, 60 वय झालंय आणि 20-30 वर्षाची पोरगी त्यांच्यावर सुपरवायझर आली आणि खुशाल तिला कामं सांगते आणि आरे कारे करते, निर्लज्जपणे व्यवहार करते. आज ही झेलायची वेळ फक्त आणली आहे माझ्या ताईंवर फक्त या निर्लज्ज सरकारच्या नाकाम योजनांमुळं आणि यांच्या नाकर्तेपणामुळं माझ्या ताईंना एवढी खाली मान घालून काम करण्याची वेळ आलेली आहे. सरळ सेवेतून भरती करण्याची काही गरज नाही आहे. आमच्या ताईंना 20 वर्ष 30 वर्ष सेवेचा अनुभव आहे. 100% भरती ही अंगणवाडी सेविकांमधूनच सुपरवायझरची व्हायला पाहिजे. कालची आलेली पोरगी माझ्या ताईंना आरे कारे करते आणि अपमानास्पद वागणूक देऊन काम होत नसेल तर नोकरी सोडून द्या या भाषेत बोलते. लाजा वाटतात का सरकारला? एवढी सिनियरिटी असून आज अपमानास्पद वागणूक तिच्या वाट्याला येत आहे. आज तिने 100 रुपयापासून 50 रुपयापासून तुमच्याकडे सेवा दिली तेव्हा तुम्हाला गोड लागली, तेव्हा लाज नाही वाटली का तिचे कष्ट घ्यायला? आणि आज ते ताई आज वयस्कर झाली, तिला ऑनलाईन काम येत नाही, तर तुमच्या अधिकारी त्यांना असे जलील करतात, अशा निर्लज्ज घाण भाषेत बोलतात का? फक्त पैशाचा आणि सत्तेचा माज आलाय म्हणून? 100% भरती ही सरळ सेवेतून बंद व्हायला पाहिजे. पहिलं जुन्या काळात होतं, माझ्या ताई या 7वी पास होत्या, 10वी पास होत्या, पण आजी माझी मदतनीस ताई सुद्धा MA B.Ed आहे, D.Ed आहे आणि माझ्या मदतनीस सेविका सुद्धा आता पूर्ण कोणत्याही सगळ्या ताई या ग्रॅज्युएशन झालेल्या आहेत. आता त्यांना सरळ सेवेतून जी अट आहे ग्रॅज्युएशनची, प्लस त्यांचं शिक्षण आणि प्लस त्यांचा अनुभव सुद्धा आहे, त्याच्यामुळे 100% भरती आता ही अंतर्गतच करावी अशी माझी शासनाला आता विनंती असेल, कारण की आता तो काळ गेला जेव्हा माझ्या ताई शिकलेल्या नव्हत्या. तर बघा ताईंनो, खूप वाईट अवस्था आहेत आपल्या सेविका मदतनीसांची. माझ्या प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला ही तळमळ जाणवतच असेल ताईंनो. आणि आपल्या नवीन युनियनचा हाच प्रयत्न आहे की या ताईसाठी प्रयत्न करावे आणि हा कर्मचारी कसा तरी चतुर्थ श्रेणीत न्यायचा आहे आणि यासाठी आपण याचिका दाखल करतोय. त्यासाठी जी माहिती आवश्यक आहे ती मी वकिलांपर्यंत पोहोचवली आहे आणि या जुलै महिन्यामध्ये आपण नक्कीच चतुर्थ श्रेणीची केस दाखल करतोय. त्यामुळे सर्वांनी नवीन युनियनला सहकार्य करा. माझ्या व्हिडिओतील विचार पटत असले तर नक्की कमेंट करा. तुमच्याकडे काही कोणाला शंका असतील तर त्याही मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा.
दर आठवड्याचं लाईव्ह आपलं शक्यतो आपण शनिवारी घेतोय, कारण रविवारी सुट्टी असते. तर या शनिवारच्या लाईव्हला मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा आणि तुमच्या काही शंका असेल तर त्या जरूर शेअर करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, काळजी घ्या स्वतःची ताईंनो. ठीक आहे.